नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी साबुदाण्याची खिचडी. हे पहा, इथं खिचडी आपली तयार आहे आणि किती मऊ झाली हे तुम्हाला समोर दिसत असेल. हे पहा, अप्रतिम चवीची ही खिचडी होते. जर अशा पद्धतीने तुम्ही केली तर अजिबात खिचडी कडक होणार नाही आणि मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळेल. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा पूर्ण एक रात्र मी भिजवून घेतलेला आहे. 2.5 वाटी साबुदाणा घेतला आहे मी. तुम्हाला दाखवते वाटी कोणती आहे. त्या वाटीच्या प्रमाणामध्ये हा स्वच्छ मी रात्री भिजवताना स्वच्छ धुतला, पूर्ण स्टार्च काढलं त्याचं, चोळून चोळून धुतला, पूर्ण स्टार्च काढलं, पाणी स्वच्छ दिसायला लागलं की मग थोडंसं पाणी, एक अर्धा इंच पाणी वरती ठेवून आपण साबुदाणा भिजवून घ्यायचा. रात्रभर साबुदाणा भिजवून घेतल्यानंतर सकाळी आता आपण खिचडी करायला घेतोय. एक मीडियम साईजचा बटाटा उकडून घेतला मी, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर, एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक चार चमचे मी तूप घेतलेलं आहे. आता इथं मी तूप वापरलं आहे, पण तुम्ही जे कोणतं तेल उपवासाला वापरता ते तुम्ही घेऊ शकता. 4 आपण पोहे खायचे 4 चमचे मी तूप घेतलं. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि या तुपामध्ये छान अशा खरपूस आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी मी मिरच्या कट करून घेतल्यात, पण जर तुम्हाला तिखट खिचडी हवी असेल तर ही मिरची आपण मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि ती आपण तुपामध्ये परतून घ्यायची. तुम्ही उपवासाला जर जिरं खात असाल तर जिरंही ह्या फोडणीमध्ये घेतलं तरी छान लागतं. उकडलेला बटाटा आणि मिरची या तुपामध्ये छान असं खमंग आपल्याला परतून घ्यायचं 3 ते 4 मिनिटासाठी. हा पहा, बटाटा परतल्यानंतर खिचडीमध्ये याची चव आणखीन वाढते आणि खिचडी चवीला छान लागते. आता हा बटाटा, मिरची आणि हा जो साबुदाणा आपण भिजवून घेतलाय, पूर्ण रात्रभर साबुदाणा म्हणजे कमीत कमी 8 ते 10 तासासाठी मी हा साबुदाणा भिजवला. जेव्हा 8 ते 10 तास साबुदाणा भिजतो तेव्हा खिचडी अजिबात चिकट होत नाही, मऊ लुसलुशीत खिचडी होते. म्हणून जेव्हा तुम्हाला खिचडी करायची असेल तर त्याच्या आधी कमीत कमी एक 8 तास तरी साबुदाणा तुम्ही भिजत घाला. तर हे पहा, आता हे साबुदाणा, मिरची आणि बटाटा आपण एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथं एक ट्रिक आहे ज्या खिचडी मऊ करण्याची. तर हा जो साबुदाणा आहे हा साबुदाणा आपल्याला कमीत कमी 4 ते 5 मिनटं या तुपामध्ये परतून घ्यायचा. जेवढा साबुदाणा तुम्ही व्यवस्थित परतून घेणार तेवढी खिचडी तुमची चवीला एकदम मऊसूद होणार. अजिबात वातड किंवा कडक खिचडी होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी खिचडी होते. तर हे पहा, आता मी 3 ते 4 मिनिटासाठी हा साबुदाणा छान असा परतून घेते. ही ट्रिक लक्षात ठेवा, जर तुम्ही साबुदाणा व्यवस्थित नाही परतला तर आपली खिचडी वातड किंवा कडक होते. ते 4 मिनटं आपला साबुदाणा परतून झालेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ घेऊया, चवीनुसार साखर घेऊया.
एक चमचाभर साखर घ्या खिचडीला, छान चवीची खिचडी होते. मीठ आणि साखर घातल्यानंतरही ही खिचडी आपण छान परतून घेऊया. हे पहा, साबुदाणा एक 2 ते 3 मिनिटासाठी बिना शेंगदाण्याचा कूट घालता हा साबुदाणा जर तुम्ही आधी परतून घेतलात तर खरंच मी सांगते तसं 100% तुमची खिचडी खूप छान होणार, अजिबात बिघडणार नाही. एक पाऊण वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता इथं शेंगदाणे मी थोडेसे जास्ती भाजून घेतलेत, तर तुम्हाला जर शेंगदाणे इतके भाजायचे नसतील, थोडेसे पांढरे ठेवायचे असतील तरी तुम्ही असे पांढरे ठेवून शेंगदाणे इथं कूट करू शकता. मी थोडे जास्ती भाजल्यामुळे शेंगदाण्याचा कूट थोडासा माझा काळसर झालेला आहे, लालसर झालेला आहे. पाऊण वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतला, म्हणजे वाटी पूर्ण गच्च भरून घेतली नाही, थोडीशी कमी वाटी ठेवली होती. इथं 2.5 वाटी आपण साबुदाणा आणि 2.5 वाटीला मी पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा पहा, आणि आता शेंगदाण्याचा कूट घालून मी ही खिचडी परतून घेते. अगदी 15 मिनिटांमध्ये ही खिचडी छान होते, करून पहा तुम्ही. झटपट रेसिपी आहे आणि आता उपवास जवळ आलेले आहेत, आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि आषाढी एकादशीला मऊ लुसलुशीत खिचडीचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं मी, झाकण काढलं आणि पुन्हा एकदा ही खिचडी तळाला लागू नये म्हणून मी परतून घेते. खालची वर अशी खालीवर करत परतत राहायची. आणि अशा प्रकारे जर तुम्ही खिचडी केली तर मला कमेंट्समध्ये सांगा तुमची खिचडी कशी झाली. फार छान खिचडी होते ही, अगदी एकदम मऊ होते. तर हे पहा, आता पुन्हा एकदा झाऱ्याच्या साह्याने आपण परतून घेतोय. हे पहा, आता इथं ही जी खिचडी आहे ही मी 3 ते 4 माणसांसाठी पोटभरीची होऊ शकते. हे पहा, चांगली अशी परतून घ्यायची आपल्याला आणि पुन्हा एकदा आपण एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं की खिचडी छान फुलते, शिजते व्यवस्थित आणि चवीलाही छान लागते. आणि अशा प्रकारे आपली खिचडी तयार झाली आहे. मी दाखवते, हे पहा, कुठेही साबुदाणा असा पांढरट दिसत नाहीये किंवा पांढरा झालेला नाही, अगदी ट्रान्सपरंट साबुदाणा झालेला आहे आपला, तुम्हाला समोर दिसत असेल. आणि खिचडी शिजली सुद्धा छान आहे. हे पहा, सुंदर अशी खिचडी झाली आहे आपली, एकदम मऊ खिचडी झाली. हे पहा, आता इथं शेंगदाण्याचं कुठेही मी एकदम बारीक केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा कूट जाडसर ठेवू शकता. कोथिंबीर आणि जिऱ्याचा वापर जर तुम्ही उपवासाला करत असाल तर इथं ह्या खिचडीसाठी कोथिंबीर आणि जिरंही तुम्ही वापरू शकता. तुम्ही पाहू शकत असाल खिचडी किती छान मऊ लुसलुशीत आणि एकदम मोकळी सळसळीत झालेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे माझा शेंगदाण्याचा कूट थोडासा लालसर जास्ती भाजला गेला. जर तुम्हाला असा एकदम लाल खिचडी, काळपट खिचडी नको असेल तर शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे जास्ती भाजू नका, साधारण थोडेसे भाजून त्याचा कूट करून घ्या. पण अशा प्रकारे खरपूस जेव्हा शेंगदाणे भाजून आपण खिचडी करतो, अप्रतिम चवीची ही खिचडी होते. करून पहा, खाऊन पहा. आता आषाढी एकादशी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, तुम्हाला समोर दाखवते मी, मऊ एकदम खिचडी झाली आहे, कुठेही चिकट नाहीये आणि तोंडात टाकताच ही खिचडी नक्कीच विरघळते. करून पहा तुम्ही. हे पहा, आणि अशा प्रकारे आषाढी एकादशीला मऊ लुसलुशीत साबुदाण्याच्या खिचडीचा स्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.